आज हिंगणगाव गटातील विविध विकास कामांच्या भूमिपूजन व उद्घाटन समारंभासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे जनक, या तालुक्याचे भाग्यविधाते, आमचे नेते, आदरस्थान मान्य श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर महाराज साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माननीय आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब, माननीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, या ठिकाणी उपस्थित असलेले मार्केट कमिटीचे श्रीराम कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब शेंडे, उपस्थित इतके मान्यवर आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि इतके प्रचंड उत्साहाच्या वातावरणामध्ये दुपारी 1:30 वाजल्यापासून ते आजपर्यंत सुरवडी असेल, बिब्बी असेल, आदरकी असेल, आळजापूर असेल, कापशी, हिंगणगाव, टाकोबाईचीवाडी, सासवड या जवळपास 7 ठिकाणी ह्याच उत्साही वातावरणामध्ये सर्व तरुण कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनी सहभाग नोंदवला. नेते मंडळी असतील, आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा असेल, अतिशय उत्साह द्विगुणित झाला. मी सर्व उपस्थितांचे मनापासून या ठिकाणी सहर्ष असे स्वागत करतो. खरं तर सर्व जिल्हा परिषदचे माजी सदस्य आहेत, सगळे पदाधिकारी आहेत, सभापती आहेत, सर्वांचा नामोल्लेख केला तर फार उशीर होईल. या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन सर्व पत्रकार बंधू मोठ्या संख्येनं उपस्थित आहे. आजच्या मेळाव्याकडं संपूर्ण फलटण कोरेगाव मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनी आणि सर्वांचं लक्ष आहे. आज आपली उपस्थिती आणि आपली असणारी ताकद, पाठिंबा यामुळं आम्ही सर्वच जण आणि विशेषतः रामराजे साहेबांचे असणारं प्रेम ह्यातून या ठिकाणी व्यक्त होत आहे. आज सर्वात जिव्हाळ्याचा विषय सासवड, मुळीकवाडी, कापशी, बिब्बी, घाडगेवाडी, आळजापूरच्या दृष्टीने होता ती 37 नंबर वितरिका. गेले 10 वर्ष झाले त्या लोकांची मागणी होती की त्या वितरिकेचं काम झालं पाहिजे. मी थोडक्यात सारांश सांगणार आहे, कारण नेते मंडळीची सर्व भाषणं होणं गरजेचं आहे. आणि 33 नंबर फाट्याचं सुद्धा या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. गेले अनेक वर्षाची मागणी होती, अनेक वेळा लोकांची मागणी केली, पण पाणी आणायचं कसं हा सर्वांच्या पुढे प्रश्न होता. मी या ठिकाणी आवर्जून उल्लेख केला पाहिजे, या तालुक्याचे लोकप्रतिनिधीमधून श्रीमंत रामराजेंनी धोंबलकवडीचं धरण बांधलं, नीरादेवगडचं धरण बांधलं आणि जे काही वंचित भाग होता, खरं तर माळीबेंद असेल, ही सर्व गावं लाभ क्षेत्रामध्ये ज्यावेळेस 1996ला धोंबलकवडी धरण मंजूर झालं त्यावेळेस ही सगळं लाभ क्षेत्रात दाखवलेलं होतं. परंतु नंतरच्या 2009-10च्या दरम्यान ह्या आजापूर वितरिकेला एकूण धरणाच्या 18% पाणी ह्या एकाच वितरिकेला लागणार होतं. त्यामुळे अधिकारी पातळीवर निर्णय झाला की ही जर वितरिका झाली तर धरणातला 20% वाटा ह्या एकाच फाट्याला जातोय आणि मग इतरांचं कसं होणार. परंतु अधिकाऱ्यांना अनेक मिटिंगा घेतल्या, परंतु ते काय खरं कारण सांगत नव्हते. परंतु आमचे सगळे सहकारी, विशेषतः या ठिकाणी नामोल्लेख करणं अनेक माळीबेंचे सहकारी असतील, टाकोबाईच्या वाडीचे सहकारी असतील, अनेक जण होते. त्यांनी सतत लागायचं, आम्हाला काही नको, आम्हाला रस्ता नको, तुमच्याकडे पाणी येतंय, गावात आम्हाला पाणी नाही, आमच्या पाण्याची सोय करा. मी बाबांना विनंती केली, आमदारांना विनंती केली. हे दोन्ही लोकप्रतिनिधी, आमदार म्हणून बाबा जिल्हा परिषद अध्यक्ष होते आणि आम्ही वाईच्या ऑफिसला गेलो दोंबलकवडीचा आणि 1996 साली जी मंजुरी दिली होती धोम-बलकवडी धरणाला, ती सगळी डॉक्युमेंट सगळी काढायला लावली. अख्खा दिवस आमचा त्या ठिकाणी गेला, 2 वेळा त्या ठिकाणी गेलो. मग जर ती लाभ क्षेत्रात होतं तर आता का होत नाही? तर म्हणले लाभ क्षेत्र शिल्लक नाही. त्या ठिकाणी महाराजांच्याकडे परत मिटिंग घेतली. महाराजांनी सांगितलं लाभ क्षेत्र नसेल तर खंडाळा तालुक्यामध्ये नवीन MIDC झालेली आहे, ती लाभ क्षेत्रात दाखवली होती, ती क्षेत्र कमी करा आणि ती क्षेत्र इकडे दाखवा आणि ही करा. कायदेशीर प्रचंड अडचणी होत्या, परंतु रामराजे साहेब सभापती होते, आमदार साहेब सुद्धा तेवढेच तत्पर होते, बाबा होते, त्याच्यामुळं 2-3 वर्षाचा कालखंड त्यामध्ये गेला. परंतु ते क्षेत्र कमी केलं लाभ क्षेत्र आणि ते लाभ क्षेत्र परत इकडे जुळवलं आणि तदनंतर सगळी प्रक्रिया चालू झाली. अतिशय क्लिष्ट असणारी ही प्रक्रिया होती, परंतु या प्रक्रियेतून आपण बाहेर पडलो ना. आज त्या ठिकाणी 23/7 29/7/2024 रोजी ह्याची प्रशासकीय मान्यता झाली. तालुक्याचा लोकप्रतिनिधी कसा असावा याचं उत्तम उदाहरण महाराज तर आहेतच, परंतु त्यांच्या बरोबरीने या ठिकाणी मी आमदार दीपकरावजी चव्हाण साहेबांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. 15 फेब्रुवारीपासून 29/7 पर्यंत महाराजांना तर आमची वरचीवर मिटिंग व्हायचीच, परंतु ह्या लोकप्रतिनिधीला मी रोज फोन करत होतो. कृष्णा खोऱ्याची मान्यता लागत होती, आमदारांना रोज फोन करायचे, तुम्ही फोन करा, ही काम लोकसभेच्या आधी झालं पाहिजे, लोकसभेच्या आत प्रशासकीय मान्यता झाली पाहिजे. अनेक प्रयत्न केले, परंतु लोकसभा निवडणूक झाली, निकाल सर्व झाला आणि तदनंतर मी तारीख मुद्दाम सांगतोय, आज परवा दिवशी या ठिकाणी कार्यक्रम झाला, भूमिपूजन झाली. एकतर 29/7 ती प्रशासकीय मान्यता आहे, मी म्हणत नाही, त्यांच्या पद्धतीनं त्यांनी मागणी केली, त्यांनीही प्रयत्न केलं, पण खऱ्या अर्थानं यश आलं. आणि मुळातच मी या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो की धोम बलकवड्याचे जनक हे आहेत, रामराजे साहेब आहेत, त्यांनी धरण बांधलं, सगळा कॅनल त्यांनी नेला. या ठिकाणी आमच्या गावात आता एक महाशय त्यांनी मागच्या गुढीपाडव्याला बोर्ड लावला, या ठिकाणी प्रशासकीय मान्यता झाली 37 नंबरची. 2-3 वेळा बोर्ड लावले भाजपच्या एका शहाण्याने आणि प्रशासकीय मान्यता झाली. लोकसभेच्या आधी या ठिकाणी एक ग्रामसभा झाली, संपूर्ण गाव जमलं होतं. म्हणलं लोकसभेच्या आधीच भूमिपूजन ह्या 25 तारखेला म्हणले भूमिपूजन आहे. अरे म्हणले अजून ती मोजणी व्हायची, मोजणी होऊन नकाशे त्याचे डिझाईन फायनल व्हायचं, त्याच्यानंतर नाही नाही म्हणला कार्यक्रमच घेतलाय. म्हणून मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर बोडके साहेबांना मिटिंगमधनं फोन लावला, बोडके साहेब सध्या काय परिस्थिती आहे? त्यांनी सांगितलं अजून त्याचे टेंडर काढलेत मोजणीचे, ती टेंडर झाली आणि त्याच्यानंतर तदनंतर ही झाली. <clears throat> परवा कार्यक्रम घेतला त्या महाशयांनी. आत्ताच नुकतीच लोकसभेची निवडणूकही झाली महाराज, माजी सरपंच काकडे म्हणून प्रचाराला सुरुवात झाली. आम्ही आमच्या पद्धतीने सगळीच जण प्रचार करत होतो. आता ते भाजपकडे होते, तेही प्रचार करत होता. निवडणूक ऐन रंगामध्ये आली, 8-10 दिवस प्रचाराला राहिले. निवडणुकीमध्ये काय खर्चायला पैसे आले, त्या महाशयांनी प्रदीप मोहिते म्हणून आले, पैसे हिसकून घेतले हातातनं 4 लाख रुपये. त्यांचाच कार्यकर्ता एक, त्यांचा टिल्लू, त्यांनी सगळं सांगितलं, हिसकून घेतले पैसे आणि म्हणला माझा निवडणुकीत लय खर्च झालाय. खासदार, माजी खासदार सुद्धा प्रचंड चिडले होते. प्रचार यंत्रणा 4 लाख रुपये देऊन सुद्धा सगळी थांबली. 2-3 दिवस टाकोबाईच्या वाडीला मिटिंग झाले, इथं झाले, आम्ही प्रचार करणार नाही. मोहिते पाटलाची म्हणले 10 लाखाची ऑफर आहे. अरे आपले नेते अडचणीत असताना त्यांना मदत करायची आणि ही सगळी वितुंबूत माहिती खासदारांना सुद्धा, माजी खासदारांना गेली. परवा दिवशी कार्यक्रम घेतला, खासदारांनाही सगळं समजलं की कशा पद्धतीनं वागणं चाललंय. हाकलून द्यायचं ठरलं त्यांचं, पार्टीतनं हाकलून द्यायचे, असल्या प्रवृत्ती ठेवायच्या नाही. अरे एखाद्याने जी प्रसंग ओढवले, त्यानंतर जी मतमोजणी झाली, त्यानंतर जी कार्यक्रम झाले, अतिशय खासदारांनी दुर्लक्ष केलं. पण निर्लज्जम सदासुखी माणूस त्या ठिकाणी परत त्या ठिकाणी परत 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 गेला. परवा सुद्धा खासदार येत नव्हता आणि त्यांनी आले तर त्यांनी फक्त मेळाव्याचं नियोजन केलं, त्यांचं पहिलं बॅनर मेळाव्याचं झालं. पण ह्या माझे खासदार, परंतु ह्यांनी आग्रह धरला, सगळ्यांना माहिती या ठिकाणी आपला कार्यक्रम 8-10 दिवसापूर्वी ठरला, त्यांनी आग्रह धरला नाही भूमिपूजन करायचं, तुम्ही घर सोडत नाही, तुम्ही गाव सोडत नाही, काम प्रशासकीय ह्याचा पाठपुरावा करावा लागतो आणि सगळ्यात महत्वाचं आहे ते नेत्यांचा विश्वास लागतो.
ज्या पार्टीतून हकलायची तयारी झाली त्यात निर्लज्जवानी सारखं जायचं, त्यांनाही टाळता येत नाही, तरी सुद्धा आपलं आलं तर हो हो म्हणायचं. आणि उच्चांग झाला महाराज साहेब, सभेला 27 माणसं होती सासवडमधली, 27. एखाद्याने चाळणीत पाणी घेऊन जीव दिला असता. अरे काय त्या राजकारणाला करायचे, काहीतरी सन्मान पाहिजे. एवढं लोकांनी झिडकारलं, एवढं टाकून दिलं लांब, बळच जायचं, बळच बोलायचं, बळच हे करायचं. असा प्रसंग ज्यावेळेस येतो, आणि त्यांचंही काय चूकही नाही, त्यांची नेते अडचणीत आहे, निवडणूक रंगात आहे, तो माणूस पैशासाठी 3-4 दिवस घालवले. जे जे काय घडलं ते ते तुमच्याच माणसांनी अख्ख्या गावभर केलं. आणि नेत्यांचा तर किती विश्वास आहे ते मला चांगलं माहित आहे. आम्ही राजकारण करतो, तुम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करताय ते पाटील, त्यांना सुद्धा 2 वेळेस मीच धूळ चारली आणि महाराजांच्या माध्यमातून धूळ चारली. बोलता तर आम्हाला येतं, ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरीत, पण आज ती वेळ नाही. आज सगळ्या तालुक्यातनं या ठिकाणी लोक आलेत. ही झाल्यानंतर ग्रामपंचायत निवडणूक आहे, यथेच्छ अशी धुलाई करू शाब्दिक, कारण माझी पार्टी आहे ती क्लिअर आहे. एखादा व्यवसाय कराय काय कुणाची गरज नाही, भाजपवाल्याची ही करायची लागली गरज नाही. व्यवसाय कुणीही व्यक्ती कुठलाही व्यवसाय करू शकतो, व्यवसाय बोलायचं तुमचं काम नाही. आणि मी ओपनपणे सांगतोय, जी करतो ती ओपनपणे करत असतो, त्यासाठी तुमच्या परवानगीची गरज नाही. माझी नेते मंडळी, आमची जनता ते आमच्या पाठीशी आहे. आणि मी इथं श्री गणेशाचं मंदिर आहे, विठ्ठलाचं मंदिर आहे या ठिकाणी, जी करतो ती योग्यच करतो, काहीही चुकीचं या ठिकाणी केलेलं नाही. त्यांनी जे आरोप केले त्यात कुठलंही तथ्य नाही, परंतु आज बोलायची वेळ नाही. निवडणूक ग्रामपंचायतीची होती का विधानसभेची होती हे मला त्या दिवशी समजलंच नाही, आणि मी काय ते ऐकलंही नाही, सांगितलं कार्यकर्त्यांनी, मी ऐकतही नाही काही विरोधकांचं, ते युट्यूब नाही आणि हे नाही, कारण आपला आपल्या कामावर विश्वास आहे, माझा माणसांचा माझ्यावर विश्वास आहे आणि नेत्यांचा माझ्यावर विश्वास आहे. ज्यावेळेस नेत्यांचा विश्वास संपल, लोकांचा विश्वास संपल, त्यावेळेस आमचा आम्ही जाहीर करू. पण तुझी किंमत नेत्यांनी ओळखली, पाटील असतील, माजी खासदार असतील, तुम्ही जरा आपलं स्वतःची लायकी सांभाळा, तपासा काय आहे ती, आणि त्याच्यानंतर पुढे जा. बाकी ग्रामपंचायतीनंतर सर्व ग्रामस्थ आहेत त्यांच्यासाठी ही होईल, कारण सभा झाली ती सगळी सासवडवरच झाली त्या दिवशी, आणि सगळी टीका टिप्पणी इथंच झाली.
अशा पद्धतीनं या ठिकाणी मी सांगितलं 33 नंबर आणि 37 नंबरला मान्यता कशी मिळाली. त्याचबरोबर त्यांनी 3 कामाची भूमिपूजनाची नावं टाकली, भूमिपूजन केलं नाही. <clears throat> जे वॉटर मृद व जलसंधारण विभागातून 3 बंधारे 1 कोटी 40 लाखाचे या ठिकाणी मंजूर झाले, त्याचाही या ठिकाणी मी पुरावा आणलाय. ही सगळे पैसे 17 कामाला <clears throat> आमदार दीपकरावजी चव्हाण यांचं पत्र होतं. मला त्यावेळेस बाबांनी विचारलं, आमदारांनी विचारलं की सासवड सिमेंट कॉन्क्रीट बंधारा 1, 2, 3 पत्र देतोय, <clears throat> site आहेत का? म्हणलं पत्र द्या. म्हणलं बघू कुठेतरी ऍडजस्ट करून बसू. बर्वे म्हणून नाहीत डेप्युटी इंजिनियर, त्यांची यांची ओळख असेल कशी, ह्यांनी त्यांना गाठलं आणि त्यांना घेऊन येऊन साईट फायनल केल्या आणि एकाच ठिकाणी लोखंडीच्या शेतात तिथं तिन्ही साईट फायनल केल्या. नंतर ज्यावेळेस हे आलं, मंजूर झाली कामं, स्पॉट आले तर स्पॉट सगळे वेगळेच होते. <clears throat> त्यानंतर मी आमदार बाबांना भेटलो, आमदार साहेबांना भेटलो. 19/2 परत पत्र घेतलं आमदार साहेबांच्याकडनं आणि संजय राठोड जे मृद व जलसंधारण मिनिस्टर आहेत त्यांना एक पत्र दिलं 29/2 आणि मागच्या 8-10 दिवसामध्ये त्याची पुनर्प्रशासकीय मान्यता आली. जी कामं आम्ही करतो ते आम्ही केले म्हणूनच सांगतो, आमच्या नेत्यांचं मी नाव घेतो आणि त्यांच्याच माध्यमातून या ठिकाणी कामं केलेली हे आपल्या पुढे मांडतोय. <clears throat> या तालुक्यामध्ये 1995 नंतर महाराज साहेब आपले आमदार म्हणून आले आणि 1995ला राजकीय तत्कालीन परिस्थिती अशी निर्माण झाली की कुणालाही काँग्रेसला सरकार होतं त्यांनाही स्पष्ट बहुमत मिळालं नाही, भाजप शिवसेनेलाही स्पष्ट बहुमत मिळालं नाही. आणि त्या परिस्थितीचा फायदा घेऊन अपक्षांनी गट करून महाराज साहेबांनी युती शासनाला पाठिंबा दिला. बचावध आयोगाच्या निर्णयानुसार मार्च 2000 पर्यंत जर आपलं कृष्णा खोऱ्याचं निरा देवघरचं दोन बलकवडीचं जर पाणी अडलं नसतं तर त्या पाणावल्या आयोगाच्या निर्णयानुसार आपला हक्क संपला असता आणि त्याला कालावधी होत्या 5 वर्षाचा. मी प्रशंसा करतोय, काम केले म्हणून करतोय आणि मी कामावर प्रेम करणारा माणूस या ठिकाणी आहे. महाराज साहेबांनी अतिशय कल्पकतेनं त्यावेळेस सगळ्या अपक्ष आमदारांचं <clears throat> गट स्थापन केला. परवा अजितदादा सुद्धा म्हणले, आपल्यात तर म्हणलेच फलटणला, परंतु बारामतीला मेळावा झाला, त्या मेळाव्यात सुद्धा महाराज साहेब आपला नामोल्लेख केला. निरा देवघर आणि डोंबलकवडीचे जनक आणि कृष्णा खोऱ्याचे जनक रामराजे साहेब आहेत, त्याचं श्रेय कोणीही घेऊ शकत नाही.
गणपतराव देशमुख या ठिकाणी महादूराजे स्मृती पुरस्काराला आले, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की लवादाच्या पुढे महाराष्ट्राची बाजू मांडण्याची संधी रामराजांना मिळाली. रामराजांनी हक्काचं पाणी जर वाचवलंच, परंतु एक्स्ट्रा 100 TMC पाणी या राज्याला रामराजांच्या अभ्यासामुळे मिळवून दिलं आणि त्यांचे महाराष्ट्रावर उपकार आहेत. गणपतराव देशमुख सारखा ज्येष्ठ माणूस ज्यावेळेस ही मांडत असेल भूमिका, त्यावेळेस आपल्यासारख्या मतदार बंधू भगिनींना सगळ्याला विनंती आहे की ते आपले नेतृत्व आहे, की ते अभ्यासू नेतृत्व आहे, की त्यांचा सन्मान गणपतराव देशमुख सारख्या नेत्यांनी या ठिकाणी केला. आज दोन्ही धरणाचे जनक आणि सगळं श्रेय जातं ते महाराज साहेबांना जातं. तालुक्यामध्ये जे जे प्रश्न निर्माण झाले, मग श्रीराम कारखाना असेल, साखरवाडी कारखाना असेल, हे दोन्ही सहकारी साखर कारखाने, खाजगी सहकारी साखर कारखाने अडचणीत गेलो होतो, आपण सगळ्यांनी बघितलं. परंतु त्या सुद्धा मार्ग काढायचं काम रामराजे साहेबांनी बाबांनी केलं. आज श्रीराम सहकारी साखर कारखाना कर्जमुक्त आहे, 5000 मेट्रिक टनाचं गाळप आहे. साखरवाडी कारखान्याची काय परिस्थिती आपल्याला माहित आहे, ती सुद्धा आज दत्त इंडियाने विकत घेतलाय. सगळे कामगार खुश आहेत, शेतकरी खुश आहेत. 9000 मेट्रिक टनाची फॅक्टरी झालेत आणि तो कारखानाच मुळात खाजगी होता. कुणी घेतला? आरोप केला जातं महाराजांनी घेतला. सर्वसामान्य शेतकऱ्यांना ना आम्हाला कुणालाच तो खाजगी कारखाना होता, त्यांनी घेतला काय, दत्त इंडियाने घेतला काय? कारखाना चांगला चालतोय, कारखाना चांगला दर देतोय, कामगारांना वेळेवर पगार होतात, ही सगळ्यात महत्वाचं आहे. आणि अशा ह्या नेतृत्वाच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी उभं राहणं गरजेचं आहे. महाराज साहेब राज्याचं नेतृत्व करत असताना तालुक्यामध्ये श्रीमंत संजीवराजे नामदार दीपकरावजी चव्हाण साहेब ही पूर्ण वेळ लोकांच्यासाठी काम करत असतात. या ठिकाणी बाबांचं सुद्धा सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 10-11 पर्यंत भले भेट नाही झाली, फोनवर चर्चा होती आणि त्या ठिकाणी काम केलं जातं. या ठिकाणी आवर्जून सांगितलं पाहिजे, गेल्या 10-12 वर्षापूर्वी जिल्हा परिषदेला पाटलाच्या विरोधात कोणच राहत नव्हतं. आम्ही पंचायत समितीला मागणी केली होती. महाराज म्हणले जिल्हा परिषद लढवा, देतो. जिल्हा परिषदेला धाडस केलं, संधी मिळाली, पाणी नुकतं चालतं दोंबल कवडीचं, म्हटलं त्याचा फायदा उचलायचा, फायदाही झाला, जिल्हा परिषदेला निवडून आलो. आणि त्या दिवसापासून महाराज साहेब आजपर्यंत 2 वेळा आपण संधी दिली. एकच काम केले की लोकांची सेवा झाली पाहिजे. एवढा मोठा उमेदवाराचा पराभव करून लोकांनी आपला विश्वास टाकलाय. आणि मी गणपतीच्या मंदिरासमोर एकही शब्द खोटं बोलत नाही, कारण मी माझी श्रद्धा आहे, मी स्थापन केलेलं मंदिर आहे. गेल्या 10 वर्षामध्ये 12 वर्षामध्ये प्रत्येक माणूस की रामराजांना, संजीवराजांना, आमदारांना कनेक्ट झाला पाहिजे आणि एक दुवा साधण्याचं काम मी केलं. रोज फलटणला असा एक दिवस नाही, फलटण सातारा नाही की जेणेकरून लोकांची कामं, बीबीचा लोकांचा फोन आला, मलवडीचा आला, ह्याला ही काम आहे, चला बाबांच्याकडे, प्रत्येकाबरोबर काम केलं. आणि हा गट त्यांच्या मागं कसा उभं राहिला आजपर्यंत स्वच्छ भावनेनं निस्वार्थीपणे त्यांच्या मागं उभा करायचा मी प्रयत्न केला. आणि त्याचमुळं ही जी तुमची लोक हजारोच्या संख्येनं आपण या ठिकाणी जमा झालाय, त्याचमुळं जमा झालाय की एक प्रामाणिकपणे माणूस काम करतोय. कार्यक्रम मागच्या रविवारी ठरला, तुम्ही 8 दिवसामध्ये वेळ होती आणि पत्रिका प्रमुख सोडले तर सगळ्याला फोनवर निमंत्रण दिलं. आपण या ठिकाणी सर्वजण मोठ्या संख्येनं उपस्थित झाला. विशेषतः <clears throat> सासवडमधील बंधू भगिनींना, मतदारांना माझी विनंती आहे, आत्ताच लोकसभा झाली, आपलं नेहमी 700 ते 1000 मताचं लीड असायचं, यावेळेस आघाडी कमी मिळाली. मला सगळ्यांना विचारायचे की ह्या गावामध्ये गेल्या 10-12 वर्षामध्ये आमचे सर्व सहकारी असतील, सरपंच असतील, सगळेच चेअरमन असतील, अनेक विकासाची कामं आपल्या नेते मंडळीच्या माध्यमातून आणली. आपण लाभ क्षेत्रात नाही आहे खालचा भाग, आपण त्या ठिकाणी पाणी येत नाही. आदरकीमध्ये खराडी वस्तीत 1 फुटाची पाईप होती, त्या ठिकाणी 3 फुटाची पाईप टाकून घेतली, आजापूरमध्ये पाईप टाकली. अनेक विकासाची कामं जिल्हा परिषदच्या व्यक्तिगत योजना आम्ही 3-4 सदस्य सोडले जिल्ह्यातले तर कुणीही राबवले नाहीत. अनेक विकासाची कामं या ठिकाणी मार्गाला पूर्ण वेळ मी कधी बघितलं नाही विरोधकाचा <coughs> फोन आला काय आला. ज्यांनी मागितली मदत जर होत असेल तर ती नेत्यांच्या माध्यमातून करणार माणूस विचार करतो. परंतु ज्या पद्धतीनं मतदान झालं, मलाही दुःख झालं की एवढ्या पद्धतीनं मी एकट्याने, महाराज साहेब एक 5% घरं राहिले असतील, परंतु 95% लोकांच्या घरी मी सकाळी 5:30-6लाच निघून जायचो प्रचाराला आणि सगळीकडे केलं की एवढी सगळी कामं केलीत. आणि जे जे विरोधक आहेत सगळेच गावातले, तुम्ही विचार करा किंवा किती वेळ करतंय, फक्त चौकात यायचं, हॉटेलात बसायचं, पारावर बसायचं. आता ही एवढं निधी आलं, हे 40 कोटी आलं, किती कमिशन मिळालं असेल, किती काय झालं असेल. त्यापेक्षा तुम्ही कामं आणा, तुम्ही काय काम केलं ते सांगा ना. 10-12 वर्षामध्ये एकही विकासाचं काम नाही. तुमच्यावर विश्वास किती होता माजी खासदारांचा? एक फक्त लक्ष्मीबाई मंदिराचा सभामंडप आला गावात अख्ख्या 5 वर्षामध्ये. ही तर तुमचा नेत्यावर तुमच्यावर इतका विश्वास.
बाहेरच्या गावची लोक होतं म्हणून तरी कार्यक्रम त्या दिवशी ही झाला. आणि पाटील पण म्हणले ही सगळे पदाधिकारी दिसते, तिथली लोक कुठे आहेत? भाषणं झाली ती मला ऐकण्यासाठी झाली, ती ठीक आहे, परंतु सर्वांनी विचार केला पाहिजे. या ठिकाणी नुसतं कान फुकायचं आणि बायकागत सांगत बसायचं आणि ही काम केलं आणि एवढं पैसे मिळाले आणि एवढं ही केलं, त्यापेक्षा तुम्ही काहीतरी करून दाखवा. तुम्ही कामं आणा, तुम्ही कामं करून घ्या, लोकांची सेवा केला. एक जण विरोधक phaltanला जात नाही महिना महिना, एकही काम घेऊन कुणाकडे कोण जात नाही, तरी सुद्धा मतदान गेलं कसं हा माझ्या पुढे प्रश्न आहे. तुम्ही तुमची कामं करा आणि ही करा. रात्रंदिवस पोहतोय, कधी विरोधक बघितला नाही, कधी आपला तुपला केला नाही. तर ह्या सर्वच गोष्टीचा आपण सगळ्यांनी खरं तर विचार केला पाहिजे. रस्ते, पाणी, 27 वाडे वस्ते सासवडला, प्रत्येकाला <clears throat> लाईटची सोय, पाण्याची सोय, रस्त्याची सोय, अक्षरशः दमछाक होती सगळ्या विकासाच्या निधी आणताना. आणि ही करत असताना सगळ्या गावाचा सुद्धा विचार करावा लागतो. एवढी मोठी विकासाची कामं केली असताना माझी सगळ्यांना विनंती, आता जे झालं त्याच्यावर जास्त चर्चा लोकसभेवर करण्यात काय मतलब नाही. 250ची तुम्ही आघाडी दिली, ती परत आपल्याला कशी जास्तीत जास्त ही करता येईल त्यासाठी आपण सर्वांनीच एक दिलानं कामाला लागा. आणि येत्या निवडणुकीमध्ये या भागामध्ये महाराज साहेब बाबा, कुठलाही माणूस काय अडचण आली मी नाही भेटलो तर आमदारांच्याकडे जातो, आमदारांना फोन करतो. आमदार साहेब ही लगेच काम करतात. आमदार साहेब ह्या गावातील एक प्रत्येकांच्या घराघरामध्ये पोचलेली अशी व्यक्ती आहे. प्रत्येकाचं जे जे काय काम असेल त्यांचे लगेचच सोडवतात. कुणाचाही फोन जाऊ द्या, काही अडचण असू द्या.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.